नाही तर कुठे चढालीच म्हटलेलं आहे. बालपणी खेळलो, तरुणपणी तरुणीशी रत राहिलो आणि म्हातारपणी आपलं रूप कसं झालं ते बघा. म्हणून तर सगळ्या म्हाताऱ्या माणसांना आधी सांगतो की बाबांनो तुम्ही या, है ना, आताची वेळ सालंकृत करा, उपयोग करा. गावाला जायला तर म्हणजे अंग दुखत नाही, म्हणजे अंग दुखत असले तरी मोटारी आहे, पण इथल्या इथं यायला म्हणजे काय गाड्यात कसे नाहीत, पैसेच कसे नाहीत, मला हेच कळत नाही अजून. पैशाचा भोग तरी कधी घ्यायचा नाही, आजारी आहे. अरे इथं बसायला पुष्कळ झालं, झोपून ऐकलं तरी चालेल, मी काही रागवत नाही. नाही महाराज आमचे कंबर वगैरे पण नाही, आम्हाला खुर्ची, मी म्हणतो माझ्यापेक्षा उच्च या याच्या बसलं तरी चालेल, मी काय रागवणार नाही. त्यात अभिनयचा काही प्रश्न नाही. अभिनय होतोय तो ऐकायला येत नाही, हा अभिनय आहे, जिनवाणीचा अभिनय आहे. माझा काय हो, मी एक कोण घेऊ.